नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर यांचे मेहंदी सोहळ्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अभिनेत्री गौतमी देशपांडे हिने थेट मेहंदी सोहळ्याचे फोटो शेअर करून प्रेमाची कबुली दिली. अभिनेता स्वानंद तेंडुलकर बरोबर लग्न बंधनात अटकणार आहे. गौतमी आणि स्वानंदला हल्दी लागली असून हल्दीच्या सोहळ्यातील फोटो समोर आलेले आहे. गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर हल्दी सोहळ्यातील फोटो अभिनेता सारंग साठेसह त्यांची पत्नी पॉलने सोशल मीडियावर शेअर केलेले आहे. कुंकू हसलं हळद पण हसली असं लिहित सारंगने इंस्टाग्राम स्टोरीवर हल्दीचे फोटो शेअर केले आहे, ज्यामध्ये गौतमी स्वानंद पिवळ्या रंगाच्या पोशाखात दिसत आहे. तसे भाई भाई लिहित सारंगची पत्नी पॉलाने स्वानंदच्या हल्दीचा लुक शेअर केला आहे. शिवाय तिने गौतमी स्वानंदच्या जंगी हल्दीचा व्हिडिओ देखील इंस्टाग्रामवर स्टोरीला पोस्ट केलेले आहे. मराठीमध्ये पहिल्यांदा डिजिटल चॅनल भाडिपाचा बिझनेस हेड गौतमीचा होणारा नवरा स्वानंद तेंडुलकर आहे. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.